सादर करीत आहोत bibhutibhushan बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग अठ्ठावीस, गोकुळची बायको. दुपारची वेळ होती. गोकुळची बायको स्वयंपाक खोलीत आहे असं पाहून तिथं डोकावत दुर्गा म्हणाली, कसला स्वयंपाक करतेस ग मावशी? दुर्गा, अगं ये ना, हे बघ मला थोडी मदत कर, खूप काम पडले ग, गोकुळची बायको म्हणाली. दुर्गा नेहमीच तिला मदत करायची. हे खेकडे तुला कुठे मिळाले मावशी? हे खेकडे खाऊ नयेत, दुर्गा म्हणाली. का खाऊ नये म्हणतेस? वेडीच आहेस. आत्ताच ती विधू कोळीन देऊन गेले, सगळ्यांनाच ते आवडतात म्हणून सांगत होती. म्हणजे तू स्वतः विकत घ्यायला गेलीच नव्हतीस तर? नाही, पण म्हणून काय झालं? अगं त्या विधूनं एवढे सगळे खेकडे फक्त पाच पैशांना देऊन टाकले. यावर मग दुर्गा काहीच बोलली नाही. तिनं सगळं मनातच ठेवलं. बोलणार तरी काय? तिची ही मावशी स्वभावानं फार चांगली होती, परंतु तेवढीच भोळसट होती. त्यामुळंच लोक तिला हातोहात फसवत आणि वरून तिचा स्वभाव किती चांगला आहे म्हणून तोंड देखली भलावण करत. बिचारी मावशी. एके दिवशी गोकुळनं तिला लाकडी तळाच्या बोटांनी मारलं होतं. डोक्यातून इतकं रक्त वाहिलं होतं की सगळे केस डोक्याला चिकटून बसले होते. त्यानंतर कितीतरी दिवस जखमा चिघळतील म्हणून डोक्यावरून पाणी घेणं तिला शक्य झालं नव्हतं. तिची ती अवस्था पाहून एकदा म्हाताऱ्या रे आजीने विचारलं, बहुदी, अगं आज तू डोकं का भिजवलं नाहीस? त्यावर आपल्याला आज बरं वाटत नसल्याचं मावशीनं सांगितलं होतं. परंतु त्यावर विश्वास ठेवायला रे आजी काय एवढी कच्ची होती? तिला सगळं माहीत होतं. मावशीला मार बसलाय हे तिलाच काय सगळ्यांनाच माहीत होतं. एवढं माहीत होतं तर मग विचारायची काय गरज होती? मावशीची पाठ वळताच इतर बायकांकडे तोंड करून रे आजी म्हणाल्या होत्या, बिचारीच्या डोक्याला किती लागलंय ते पाहिलं? केस डोक्याला जसे चिकटलेत. तो गोकुळ तिला फार मारतो ग बाई, मेल्याला लाज कशी वाटत नाही म्हणते मी. खेकडे साफसूफ करून आणि ते चिरून बिरून दिल्यावर दुर्गा जायला उठली. जाताना ती हळूच कुजबुजल्यासारखं म्हणाली, मावशी तुझ्याकडे थोडे पोहे आहेत का गं? अपूसाठी आईला पाहिजे होते. यावर्षी आम्हाला भात खरेदी करणं जमलंच नाही म्हणून म्हटलं. ते ऐकून दुर्गापेक्षाही मावशी अधिक भ्याली. इकडे तिकडे पाहत श्वास घेऊन ती म्हणाली, तिसऱ्या प्रहरी येशील? हळूच व्हरांड्याकडे बोट दाखवीत आणि कानाला हात लावून झोपल्याचा मुकाभिनय करत ती पुढं म्हणाली, सासूबाई झोपलेल्या असतील ना तेव्हा ये. बिचारी सुनबाई सुंदरवनातल्या सगळ्या वाघांपेक्षा आपल्या सासूबाईलाच अधिक भ्यायची. मावशी, तुमच्या इथं कोण राहायला आले हो? मी अजून त्यांना एकदाही पाहिलेलं नाही, दुर्गा म्हणाली.
तू अजून आमच्या नव्या पाहुण्यांना भेटली नाहीस होय? ते आता घरी नाहीत, कुठेतरी फिरायला गेलेत वाटतं. तू असं कर, संध्याकाळी ये, तेव्हा तुझी निश्चित भेट होईल. आणि एवढं बोलून गालातच हसत मावशी पुढे म्हणाली, तुमची जोडी अगदी साजून दिसेल बघ. काहीतरीच काय मावशी. मावशीच्या त्या बोलण्यावर दुर्गानं नाराजी दाखवली खरी, परंतु ती इतकी लाजली की तिचा सावळा चेहरा अक्षरशः लालबुंद झाला. दुर्गाच्या हनुवटीला तर्जनी लावत मावशी म्हणाली, काहीतरीच काय म्हणे, मी चुकीचं काय बोलले? आमची दुर्गा आहेच किती सुंदर आहे की नाही? तुझा चेहरा अगदी दुर्गादेवीसारखाच गोड आहे. वडील गरीब आहेत, ते फार हुंडा देऊ शकणार नाहीत, म्हणून काय बिघडलं? दुर्गा झटकन उठून उभी राहिली आणि तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत बाहेर पळाली. खरंच ग मावशी, तू ना अगदी म्हणजे अगदी वेडीच आहेस बघ. दुर्गा बाहेर पडते न पडते तेवढ्यात शरणो गवळण दूध काढायला आली. तिला पाहताच गोकुळची बायको म्हणाली, थोडी थांब ग शरणो, मी जरा कामात आहे. वासरू झाडाला बांधले बघ, दुधाचं भांडही तिथं ओट्यावरच आहे. थोड्याच वेळात आपली पूजा अर्चा आटोपून सखी ठाकूरन देवघरातून बाहेर आली आणि कालीमातेच्या देवळाकडे पाहत हात जोडून सगळ्या गावाला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात करुणा भाकू लागली. दया कर ग देवी माते, तुझ्या कृपेने चांगले दिवस येऊ देत. हा भवसागर तरून जायची शक्ती आम्हाला दे. तूच आमचा आधार आहेस, तुझा कृपाशीर्वाद असाच राहू दे माते. दया कर माते, दया कर. असं म्हणत ती पुन्हा पुन्हा हात जोडत होती, पुन्हा पुन्हा तीच प्रार्थना करत होती. आणि एकाएकी काय झालं कुणास ठाऊक, सखी ठाकूरन एकदम किंचाळून उठली. बहू, इकडे बरं आधी, हे काय झालं ते पहा बरं जरा. तो आवाज ऐकताच गोकुळची बायको इतकी भेदरली की विचारू नये. सखी ठाकूरन ही एकच व्यक्ती अशी होती की तिला घडवताना देवाने प्रेम, दया, क्षमा, शांती या गोष्टी अजिबात वापरल्या नव्हत्या. सकाळपासून राब राबून बिचाऱ्या बहूनं सगळी भांडी घासून काढली होती, परंतु त्याच भांड्यांच्या ढिगाऱ्याकडे बोट दाखवत सखी ठाकूरन किंचाळत होती. पहा पहा जरा तुझ्या डोळ्यांनी पहा, सगळ्या भांड्यांवर पाण्याचे कसले डाग पडलेत ते. त्या शरणोनं सुद्धा यातलंच एक भांडं घेतले, तिनं सगळी भांडी विटाळली आणि तू सुद्धा त्यातलीच काही भांडी स्वयंपाकघरात नेलीस. सगळं घर विटलं, जात पात विधी निषेध कशाचा काही धरबंद राहिलेला नाही. सत्यानाश सत्यानाश झालाय सगळा. आणि असे म्हणत सखी ठाकूरन धाडकन जमिनीवर कोसळली, जणू तिच्या मृत्यूची घटिका जवळ आली होती. भिवून एखाद्या दगडाच्या मूर्तीप्रमाणे जागीच खिळलेली गोकुळची बायको मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत होती. मी का म्हणून त्या शरणूला दुधाचं भांडं घे म्हटलं असेल बरं, मी स्वतःच दिलं असतं तर किती बरं झालं असतं.
दरम्यान सखी ठाकूरांना पुन्हा ओरडायला सुरुवात केली. असल्या दरिद्री पोरी सुना म्हणून घरात आणल्यावर हे असंच होणार. थोरा मोठ्यांच्या घरातल्या पद्धती त्यांना कुठल्या माहीत असायला? तू भांडी घासली होतीस तर त्यांना विटाळ होऊ नये म्हणून काळजी घ्यायला नको. आता जवळपास तिसरा प्रहर होत आलाय, अजून मी पाण्याचा थेंब सुद्धा तोंडात घेतलेला नाही. पण देवा रे, तेच किती बरं झालं म्हणते मी. हे असले दिवस पाहण्यापेक्षा मेलेलं काय वाईट. तू आता तिथं का उभी आहेस? घाणेरडी मेली, जा फेक ती भांडी बाहेर, पुन्हा घासून काढ ती सगळी. सगळं घर स्वच्छ कर आणि शेणानं सारवून काढ, आणि ते सगळं झाल्यावर नदीवर जाऊन आंघोळ करून ये. बाहेर सूर्य आग ओकत होता आणि घरात सखी ठाकूरन शिव्याशाप ओकत होती. सगळा सत्यानाश मांडलाय. असल्या मेल्या दळभद्र्या पोरी घरात आल्यावर दुसरं काय होणार? सगळी कामं यथासांग पार पडेपर्यंत तिसऱ्या प्रहराची ती वेळ कधीच उलटून गेली. सकाळपासून तिच्या पोटात अन्नाचा कणही गेला नव्हता, परंतु तशाही अवस्थेत नदीवर अंघोळ करून येणं भागच होतं. तहान भुकेनं व्याकुळ झालेली गोकुळची बायको नदीकडे निघाली तेव्हा तिचा तो गोड चेहरा अगदी कोमेजून गेला होता. इच्छामतीच्या पात्रावर झाडांच्या सावल्या पसरू लागल्या होत्या. दूर क्षितिजावर सूर्यही आता मावळतीकडे झुकला होता. त्याचे सोनेरी किरण झाडांच्या शेंड्यावर झगमगत होते. नदीच्या पात्रात दूर वळणावर एक लहानशी होडी वेगानं निघाली होती. तिच्या सुकाणूजवळ उभा असलेला माणूस वाऱ्यावर कपडे वाळवत होता. त्यामुळं होडीवर जणू एखादा ध्वजच लावला आहे की काय असं वाटत होतं. नदीच्या मध्यधारेत एक देवमासा मधूनच डोकं वर काढत होता आणि मधूनच फुरफुर करत पाणी उडवत होता. पलीकडच्या काठावर बगळे ध्यानस्थ बसले होते. त्याचप्रमाणे मासेमारी करणारे काही लोकही गळ टाकून निवांत बसले होते. अशा या निवांत वेळी तिला हमखास आपले बालपणातले दिवस आठवायचे. शाळेत शिकवलेली ती गाणी, आईचा तो चेहरा आणि आणखी अशाच कितीतरी गोष्टी. आई फार लवकर गेली. खरंच ते का तिचं जाण्याचं वय होतं? आता माया लावील असं कोणीही उरलेलं नाही. कोणाचा प्रेमाचा शब्द नाही की कोणाची सहानुभूती नाही. वडीलही कधीच गेलेत. एक भाऊ तेवढा आहे, पण तोही पुरता व्यसनाधीन आहे. तो कुठे भटकतोय, कुठं राहतोय, कोणालाच काही माहीत नाही. गेल्या वर्षी दुर्गापूजेच्या दिवसात चार दिवसासाठी तो आला होता. त्याला खर्चाला होतील म्हणून तिनंच मग पै पै करून साठवलेली चार नाणी त्याला दिली होती. चार दिवसांनी तो आला तसा निघून गेला. थोडे दिवस गेल्यावर त्याने गोकुळच्या नावावर बाजारातून शाल खरेदी केली असल्याचं उघडकीला आलं होतं. तेवढ्यावरून घरात एवढा मोठा तमाशा झाला की विचारू नये. गोकुळच्या बायकोला भरपूर शिव्याशाप मिळाले, अपमान सहन करावे लागले. तिची बाजू घ्यायला तिथं होतंच कोण? बिचारी तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करत राहिली. पण ज्याच्यासाठी एवढं केलं तो भाऊ कुठे गेला याचा काहीच ठावठिकाणा लागला नव्हता. रोज संध्याकाळी तिचं अंतःकरण आपल्या त्या दुर्दैवी भावासाठी तीळ तीळ तुटतं. आता यावेळी तो कुठं असेल?
कदाचित पायाखालच्या अंतहीन रस्त्यावरून तो असाच कुठेतरी भटकत असेल. एकाकी, अनाथ, डोकं टेकावं असं घर नाही, कोणी विचारपूस करील असं मायेचं माणूस नाही. तिच्या मनात भावनांचे कड उचंबळून आले. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. इच्छामतीचा किनारा, ध्यानस्थ बसलेले बगळे, प्रवाहातून धावणाऱ्या बोटी, ही सगळी दृश्य डोळ्यातील आसवांमध्ये अस्पष्ट होत गेली आणि पाहता पाहता पुसली गेली.